फुलांचा इतिहास काळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला. फुलांचा इतिहास काळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला. आजही आम्ही स्वाभिमानाने जगतोय, कारण आमचा इतिहास राजा छत्रपतींनी लिहिला. आमचा इतिहास राजा छत्रपतींनी लिहिला. नमस्कार, माझे नाव हर्ष संतोष गुरव. मी आज तुम्हाला शिवजयंतीनिमित्त काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी आपणास नम्र विनंती. युगायुगात एखादा युगपुरुष जन्माला येतो आणि युगाला प्रेरणा देतो. जगाच्या पाठीवर अनेक राजे झाले, महाराजे झाले, सम्राट झाले, बादशाह आले, आले तसे ते निघूनही गेले. पण या काळाच्या ओघात असा राजा आला, तो चिरंतर राहिला, तो म्हणजे आपला राजा छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी होते. जिजाबाई शिवरायांना शूरवीरतेचे संस्कार दिले व त्या शूरवीरतेच्या कथा ऐकवत. त्यामुळे शिवराय हे हुशार, शूर, कर्तव्यदक्ष योद्धा बनले. छत्रपती शिवाजी महाराजांकडे 18 पगड जाती, 12 बलुतेदार, विविध जाती धर्माच्या लोकांना घेऊन त्यांनी एक हिंदवी स्वराज्य स्थापन केले. आई बहिणींकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्यांचे डोळे बाहेर काढले जात होते. त्यावेळी न्यायाची भाषा स्पष्ट होती. धर्म, जाती भेद होत्या, मात्र भेदभाव नव्हता. मात्र भेदभाव नव्हता. पण माझ्या राजाचा कारभार चोख होता. नाहीतर आज आपण पाहतोय, रोज एका नेत्याला भ्रष्टाचाराच्या नावाखाली ईडी, सीबीआय अटक करताना दिसत आहे. शेतकरी कष्टकरी होते, लोके आत्महत्या करत नव्हते, दहशतवाद, गुन्हेगारी, आत्महत्या काहीच नव्हते. म्हणून, कारण माझ्या राजाचा न्यायव्यवस्था तशी होती, न्यायव्यवस्था तशी होती. आणि आजची परिस्थिती बोलायचं म्हटलं तर स्त्रियांवरील अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, विनयभंग हेच आहेत का शिवरायांचं स्वराज्य? दोन ओळीत आजच्या परिस्थितीबद्दल दोन ओळीत बोलायचं म्हटलं तर घराबाहेरची तुळशी गेली, घरातील माणसं आळशी झाली. घराबाहेरची तुळशी गेली, घरातील माणसं आळशी झाली. घराबाहेरचा सडा गेला, घरातच राडा आला. घराबाहेरचा सडा गेला, घरातच राडा आला. घराबाहेरची रांगोळी गेली, घरातील माणसं रंगीत झाली. घराबाहेरची रांगोळी गेली, घरातील माणसं रंगीत झाली. आईची मम्मी झाली, बाबाचा डॅडी झाला आणि बाप आता ब्रँडी पिऊ लागला. जाता जाता एवढंच सांगेल की आले किती, गेले किती, उडून गेला भरारा. आले किती, गेले किती, उडून गेला भरारा. संपला नाही आणि संपणार नाही आपल्या शिवबाचा दरारा. संपला नाही आणि संपणार नाही आपल्या शिवबाचा दरारा. शेवटी जाता जाता शिवगर्जना. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय. जय.
भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी! टाळ्या, टाळ्या.